अकोल्यात महावितरणाच्या भोंगळ कारभाराने कळस गाठला आहे. रिधोरा शेतशिवारात हरभरा पिकाला पाणी देत असताना अचानक लोंबकळलेल्या विद्युत ताराला स्पर्श झाल्याने एका 37 वर्षीय तरुण शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे संतप्त गावकऱ्यांनी मृतदेह थेट ग्रामपंचायतीमध्ये आणत गावकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केले. गोविंदा देवराव कवळकार असं मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. शेतातील तार लोंबकळलेली असल्याची माहिती याआधीच महावितरण विभागाला देण्यात आली होती, पण महावितरण विभागाने याकडे दुर्लक्ष केल्याने एका तरुण शेतकऱ्याला आपला जीव गमवावा लागला आहे. महावितरण विभागाने विद्युत ताराची दुरुस्ती आणि मृत व्यक्तीच्या परिवाराला 4 लाख भरपाई देण्याचे कबूल केल्यानंतर मृतदेहाला अंत्यसंस्कारासाठी नेण्यात आले आहे.
काल रोजी गोविंदा देवराव कवळकार याचा शॉक लागून शेतामध्ये मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर त्याची बॉडी मेन हॉस्पिटलला नेली, तिथं त्याला मृत्यू घोषित केलं. आज सकाळी PM report PM झालं. PM झाल्यानंतर बॉडी आम्ही गावात आणली. सकाळी 8 वाजता MSCBवाल्यांना माहिती दिली, पण 12 वाजेपर्यंत कोणी अधिकारी न आल्यामुळे गावकऱ्यांना आंदोलन करायचा पवित्रा घ्या लागला. नाही तर या गावातले लोक इतके शांत आहेत, पण आज रोजी इतके भडकले होते. कारण MSCBचा विषय असा आहे, MSCB Kumbhakarna तरी 6 महिन्यातून एकदा झोपेतून उठत होता, पण MSCB शेतकऱ्यासाठी वर्षानुवर्ष झोपेतून उठत नाही आहे. पूर्ण या क्षेत्रातली लाईन इतकी बोगस झालेली आहे. काही गावातले खंबे असे आहेत, लात मारले 2 जणांना तर पडतात, पण वर्ष झाले तक्रार करून पण MSCB दुरुस्त करत नाही. कमीत कमी आज रोजी तरी MSCBनं या घटनेपासून धडा घ्यावा आणि रिधोरा गावातल्या समस्या पूर्ण दुरुस्त कराव्या, हीच पूर्ण गावकऱ्यांच्या वतीने मागणी आहे. प्रदीप रंगरावजी देशमुख.
रिधोरा येथील युवा शेतकरी गोविंदा कवळकर यांचं वय 37 वर्ष. काल स्प्रिंकलरचा टप्पा बदलत असताना त्यांना जो MS wire खाली आलेला होता त्याला शॉक लागून त्यांचा त्यामध्ये अंत झाला. आणि आज सकाळी त्यांचा PM झाल्यानंतर गावकऱ्यांनी MSCB जोपर्यंत मदत करत नाही तोपर्यंत आम्ही ते प्रेताचा अंत्यविधी करू नये असं भूमिका घेतली होती. त्यानंतर MSCBच्या सर्व अधिकाऱ्यांना आम्ही बोलावलं आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी ती घटना घडली त्या ठिकाणचा पंचनामा करून MSCBने जाहीर केलं की संबंधित कुटुंबाला 4 लाखापर्यंत मदत देणार आहेत.
चूक कोणाची दिसत आहे?
MSCBचे ते वायर खाली आलेले होते, दिसले 7 फुटापर्यंत खाली आलेले होते. आता जेव्हा पंचनामा केला त्यामुळे तो स्प्रिंकलरचा टप्पा बदलत असताना धक्का लागल्यामुळे त्याचा त्यामध्ये शॉक लागून अंत झाला.
असं सांगण्यात येते की या मृतक जो आहे त्यांनी 2-3 वेळा तक्रारी दिल्या त्या संदर्भामध्ये, पण MSCBने काही कारवाई केलेली नाही.
हा गावकऱ्यांचं म्हणणं आहे की तक्रार यापूर्वी झालेल्या होत्या पण त्यामध्ये सुधारणा झाली नाही.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.